सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra First Choice multi brand car service workshop, Jaitapkar Automobiles.
Bhosale-Talikar Pratishthan व श्री सद्गुरू संगीत विद्यालय सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्वरसागर या संगीत मैफलीत सावंतवाडीकरांचा उदंड प्रतिसाद लाभला. कलर्स मराठी गौरव महाराष्ट्राचा मानकरी ठरलेला गायक सागर मेस्त्री यांच्या स्वरसागरानं रसिक मंत्रमुग्ध झाले. या कार्यक्रमादरम्यान सागर मेस्त्री यांनी सिंधुदुर्ग लाईव्हशी खास संवाद साधला.
कोकण ही साहित्यिकांची, कलाकारांची आणि मोठमोठ्या जाणकारांची ही भूमी. या कोकणात अनेक साहित्यिक, कलाकार, अगदी क्रीडा क्षेत्रातलीही माणसं या कोकणच्या लाल मातीत घडली. या कोकणात अनेक गायक देखील घडले. असाच एक गायक आणि या गायकांचा वारसा पुढे चालवणारे, अर्थात कलर्स मराठी प्रेम गौरव महाराष्ट्राचे मानकरी सागर मेस्त्री आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत आहेत सागर मेस्त्री. सागर मेस्त्री, काय सांगाल सावंतवाडीकरांना या स्वरसागरातनं आज तुम्ही कोणता नजराणा पेश करणार आहात?
आज खूप बरं वाटते. खूप दिवसांनी सावंतवाडीमध्ये मी पुन्हा गातो आहे, माझं गाणं आहे. तर मी सद्गुरू संगीत विद्यालयाचा विद्यार्थी आहे आणि अनेक वर्ष मी त्यामार्फत कार्यक्रम केलेले आहेत. तर आज थोडं नवीन काहीतरी मी आज घेणार आहे. त्यामध्ये भक्तिगीतं आहेत, नाट्यगीत, म्हणजे सगळे जे फ्लेवर आहेत ते मी आज देण्याचा प्रयत्न करेन, नवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न करेन.
एकंदरीत जी गौरव महाराष्ट्राच्या आपण उपविजेते झालात, आपण त्या अंतिम सामन्यापर्यंत गेला, आम्ही तुम्हाला पाहत होतो. तर अशा वेळी माडखोलसारख्या एका छोट्याशा गावातनं मुंबईपर्यंतचा आपला असलेला प्रवास आणि आपली असलेली कारकीर्द, काय सांगाल याबद्दल?
गाव म्हणजे कसं आहे, आता माडखोल म्हणू शकत नाही आपण. कलाकार जो आहे तो हा फक्त म्हणजे गाव आपण नाही घेऊ शकत. कलाकार जो आहे तो कोकण भूमी, आपली जी कोकण भूमी आहे त्यामध्ये अनेक असे कलाकार आहेत, ते तयार होऊन आज मोठ्या क्षेत्रामध्ये आज नाव करत आहेत. तर तो जो एक रियालिटी शो मी केला, ती एक माझ्यासाठी म्हणजे आयुष्यातील एक टर्निंग पॉईंट म्हणू शकतो. त्यातून मला भरपूर प्रसिद्धी मिळाली. मुंबईसारख्या ठिकाणी आज भरपूर अनेक ओळखी, नवीन नवीन ओळखी, अनेक मोठे मोठे प्रोग्राम्स वगैरे करायला मिळाले. त्याचबरोबर माझ्या गावामध्ये, माझ्या सावंतवाडी तालुक्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये जी मला ओळख निर्माण झाली त्याबद्दल खूप खूप बरं वाटतं आहे. म्हणजे असे अनेक कलाकार या कोकणभूमीतून, अशा छोट्या छोट्या खेडेगावातून असे तयार व्हावेत आणि नावलौकिक करावं, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन.
गौरव महाराष्ट्राचा या आपण स्पर्धेचे मानकरी ठरला. मानकरी ठरल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रानं आपल्याला डोक्यावर घेतलं होतं. सागरची आणि गणेशची आम्ही जोडी पाहत होतो.
हो, नक्कीच.
तर अशा वेळी सिंधुदुर्गामध्ये पहिल्यांदा आल्यावर किंवा आपल्या जन्मभूमीत आल्यानंतरचा पहिला अनुभव काय होता?
खरोखर म्हणजे तो जो रियालिटी शो होता तो विन झाल्यानंतर इथे आल्यानंतर म्हणजे असं सगळं स्वप्नवत वाटत होतं. तो जो रिझल्ट होता तो असं म्हणजे इतकं चांगलं वाटत होतं, असं वाटत होतं की अक्षरशः स्वप्नामध्ये. आणि अचानक आयुष्यामध्ये असा प्रसंग घडला. म्हणजे सुरुवातीला जे माझं क्षेत्र चालू झालं, जे भजन, मी सुरुवातीला भजन करून पुढे पुढे मग सद्गुरू संगीत विद्यालय जॉईन केलं. गुरुवर्य निलेश मेस्त्री सर यांचं मार्गदर्शन मिळालं. त्यातून थोडं थोडं मी डेव्हलप होत गेलो, खूप काही शिकलो आणि त्या मोठ्या रियालिटी शोमधून विजेता झाल्यानंतर सुरुवातीला तालुक्यामध्ये आल्यानंतर, माझ्या गावामध्ये आल्यानंतर भरपूर म्हणजे लोकांनी सत्कार केले अनेक आणि अनेक प्रोग्राम्स वगैरे केले आणि त्यामुळे मला पूर्ण तालुक्यामध्ये एवढी ओळख निर्माण झाली की मी आज म्हणजे मला पूर्ण जिल्हा म्हणा, एक कोकण म्हणजे सर्वजण आज ओळखतात गणेश मिस्त्री आणि सागर मिस्त्री याला. त्या रियालिटी शोनंतर सुरुवातीला पहिलाच कार्यक्रम जो झाला तो RPD स्कूलमध्ये झाला. कैलासवासी प्राध्यापक मिलिंद भोसले सर यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली तो आम्ही कार्यक्रम केला होता आणि तो इतका श्रावण सरी हा कार्यक्रम आम्ही केला होता. तो इतका प्रचंड चांगला झालेला की तो अजूनपर्यंत आज भरपूर वर्ष झाली तरीसुद्धा अजूनपर्यंत आज तो स्मरणात आहे, अजूनपर्यंत तो हृदयात आहे. आणि खरोखर मिलिंद भोसले सर यांचं खरोखर आज खूप आठवण येते यांची, कारण त्यांनी खऱ्या अर्थाने मी म्हणेन की मला खरी त्यांनी ओळख दिली आज तालुक्यामध्ये. कारण तो रियालिटी शो झाल्यानंतर म्हणजे कसं खेडेगावामध्ये पटकन काय आहे ना, नवीन कलाकार जो आहे ना तो व्हायला थोडासा वेळ लागतो, पण भोसले सर हे अशी व्यक्ती होती ना की त्यांनी खूप म्हणजे खूप म्हणजे माझ्यासाठी एवढे प्रयत्न केले आणि एवढे प्रयत्न करत होते, मेहनत घेत होते. त्यानंतर मला भरपूर कार्यक्रम त्यांनी दिले, तर मी त्यांना आज स्मरतो आणि आजचा कार्यक्रम जो आहे तो मी त्यांनासुद्धा डेडिकेट करतो आहे, मनापासून डेडिकेट करेन आणि त्यांची आज कमी भासते. आणि असेच आम्ही कार्यक्रम सावंतवाडीमध्ये भरपूर केलेत श्रावणसरीसारखे आणि यापुढेही असेच होत राहतील आणि असेच आम्ही मोठे मोठे कार्यक्रम करू नक्कीच.
शनिवारी श्रीराम वाचन मंदिर सावंतवाडी येथे स्वरसागर स्वरांचा अनोखा नजराणा या संगीत मैफलीचे उद्घाटन गुरुवर्य निलेश मेस्त्री यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी हा कोकणचा स्वरसागर रसिकांना असाच मंत्रमुग्ध करू दे अशी सदिच्छा व्यक्त करत सागर मेस्त्री यांना मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी भोसले तळीकर प्रतिष्ठानतर्फे सागर मेस्त्री यांचा सन्मान करण्यात आला. स्वरसागर स्वरांचा अनोखा नजराणा या मैफलीत सागर यांनी एकहून एक सरस अभंग व नाट्यगीतांनी रसिकांची मने जिंकली. यावेळी संगीत साथ नीरज मिलिंद भोसले, अमय गावडे, मंगेश मेस्त्री व भास्कर मेस्त्री तर निवेदन संजय कात्रे यांनी केलं. गुरुवर्य निलेश मेस्त्री यांच्या ऑर्गनच्या साथीने कार्यक्रमाला अधिकच रंगत आली. याप्रसंगी ज्येष्ठ रंगकर्मी वसंत उर्फ भाऊ साळगावकर, किशोर सावंत, स्नेहा मिठबावकर, दिनकर परब, प्रभाकर मेस्त्री, सोमा सावंत, प्राध्यापक गिरीधर परांजपे, प्राध्यापक केदार म्हस्कर, मानसी भोसले, दादा मडकईकर, अण्णा देसाई आदी मान्यवर उपस्थित होते.
पांडुरंग पांडुरंग अबीर गुलाल उधळीत रंग. उंबरठ्यासी कैसे येशील आम्ही जातीहीन, उंबरठ्यासी कैसे येशील आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन, रूप तुझे कैसे पाहू, रूप तुझे कैसे पाहू, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन. पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग, पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, पांडुरंग अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. आ आ आ आषाढी कार्तिकी भक्तजन येती, आषाढी कार्तिकी भक्त.
पंढरीच्या वाळवंटी, पंढरीच्या वाळवंटी, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, संत गोळा होती, संत गोळा होती. पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, भक्त होती दंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल, अबीर गुलाल, अबीर गुलाल उधळीत रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा, नाथा घरी नाचे माझा, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. रंग रंग रंगिली, रंग रंग रंगिली, रंग रंग रंगिली, रंग रंग रंगिली श्याम, रंगली राधा श्याम, रंगली राधा श्याम, रंगली राधा श्याम, रंगली राधा. तन मन धन जन अर्चित अर्पित, तन मन धन जन अर्चित अर्पित, श्याम विभोरी राधा.